पिंपरी चिंचवडमध्ये साकारलाय भव्य दिव्य असा तीस लाखांचा स्वप्न महाल. आकुर्डी येथील तरुण मित्र मंडळानं यावर्षी पन्नासाव्या वर्षात पदार्पण केलंय. त्यानिमित्तानं मंडळाने यावर्षी गणेश भक्तांसाठी हा देखावा सादर केलाय. हा स्वप्न महाल मुंबई येथील सुप्रसिद्ध सेट डिझायनर वायकर बंधूंनी साकारलाय. सध्या पिंपरी चिंचवड शहरात या स्वप्न महालाची चर्चा सुरू आहे. नागरिक हा स्वप्न महाल पाहण्यासाठी मोठी गर्दी करतायत. हा स्वप्न महाल नागरिकांसाठी एक सेल्फी पॉइंटही ठरलाय. या देखाव्याच्या उद्घाटनासाठी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आले होते. हा देखावा मंडळाचे अध्यक्ष पिंपरी चिंचवडचे नगरसेवक उल्हास शेट्टी आणि मंडळाचे कार्याध्यक्ष अजय लड्ढा आणि कार्यकर्त्यांच्या संकल्पनेतून साकारलेला आहे.